मार्क शुभवर्तमान अकरा अध्याय वचन सव्वीस. परंतु तुम्ही जर क्षमा करणार नाही तर तुमच्या स्वर्गातील पित्या तुमची अपराधीची क्षमा करणार नाही. आम्ही का क्षमा केले पाहिजे? जे मी अपराध केलेला आहे, जे देवाच्या दृष्टीने जे मी पाप केलं आहे, जे बी मी गुन्हा केलेला आहे, जर मी त्यांना क्षमा करू तर देव माझी अपराध क्षमा करणार, देव माझी गुन्हा क्षमा करणार. आणि जर मी त्यांना क्षमा करणार नाही तर परमेश्वर माझी अपराध देखील क्षमा करणार नाही. देवाचे वचन म्हणतो, जेव्हा जेव्हा तो देवाच्या समोर उभा राहतो, गुडघेवर येतो, तर तुझ्या मनामध्ये कोणा विरोध काय असेल तर काय कर, पहिला क्षमा कर, नंतर येऊन काय कर, प्रार्थना कर. क्षमा केल्याने देव आमची प्रार्थना ऐकतो. आणि काही लोक म्हणतात मी त्यांना क्षमा केलेलं आहेत पण मी त्यांना बोलणार नाहीत. मग अजून तुझ्या मनामध्ये त्याच्याविषयी काय आहेत, राग आहे. पण बायबल सांगतो की शत्रूवर काय कर, प्रेम कर. जर तुझा शत्रू जर भुकेला असेल, तुझ्यासोबत त्याने काय व्यवहार केलेत, कसे वागले ते विसरून टाक. येशू जे बोलतो आम्ही तेच केले पाहिजेत. जर बापान जे आम्हाला सांगितलं तेच गोष्टी आम्हाला करायच्या आहेत. क्षमातून येशू दिसतो, क्षमातून देवाचं प्रेम प्रगट होतो. जेव्हा प्रभू येशू जगात असताना देखील त्याचे अन्याय होत असताना, अपमान होत असताना देखील, निंदा होत असताना देखील, त्याच्या तुकले कोडे मारलेत, तरी येशू म्हणतो, हे पित्या यांचे पाप यांचे अपराध तू मोजू नको, हे बापा यांना क्षमा कर. म्हणजे आमच्यातून येशूचे गुण, आमच्यातून ख्रिस्ताचा स्वभाव आम्हाला प्रगट करायचे आहे. देवाचं प्रीती आम्हाला दाखवायचे आहे. जसं येशूनी, जसं देवाने ख्रिस्तामध्ये आम्हाला क्षमा केलेत, आम्हाला समेट केले, तसं देखील आम्ही एकमेकांना येशूमध्ये क्षमा केले पाहिजेत. जसं प्रभूने आम्हाला संधी दिलेत, जसं प्रभूने आमचे अपराध आमचे गुन्हा क्षमा केलेत, तसंही आम्ही एकमेकाचे अपराध आणि गुन्हा आम्ही क्षमा केले. काही लोक म्हणतात चुकीला माफी नाहीत, पण देवापाने आमची चूक, आमची गलती देवाने क्षमा केले आहे. जिथं क्षमा आहे तिथं परमेश्वर आहे, जिथं प्रीती आहे तिथं देव आहे. तर क्षमा करा तर देव तुम्हाला आशीर्वाद देईल. काही लोक म्हणतात, एक काही लोकांचे अशाच कुठं बाजारमध्ये, कुठं लग्नामध्ये, मीटिंगमध्ये जर त्याच्या शत्रू समोर आला ना, त्याच्या चेहरा बघ कसं होतं, आनंद दिसत नाही आहेत, उगा तोंड, अरे इथं काय कर, अरे इथं हे काय देखील, मग याच्या अजूनही तुम्ही त्यांच्याविषयी मनामध्ये राग आहे. बायबल सांगतो देवाने प्रीती करायला सांगितलं, राग करायला नाही सांगितलं. देवाने क्षमा करायला सांगितलं. जर क्षमा कराल तर तुमचे अपराध, तुमचे गुन्हा देखील परमेश्वर जो स्वर्गमध्ये पिता आहे ख्रिस्त येशूमध्ये क्षमा करणार.